सिंधुदुर्गचे पालकमंत्री नामदार नितेश राणे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे सिंधुदुर्गमधील नेतृत्व सतीश सावंत हे रविवारी एकाच मंचावर पाहायला मिळाले. एवढंच नव्हे तर दोघांमध्ये हास्याचे फवारे उडतानाचे चित्र देखील पाहायला मिळाले. एका कार्यक्रमाच्या निमित्ताने एकाच मंचावर शेजारी बसून दोघांमध्ये झालेली ही दिलजमाई सिंधुदुर्गच्या राजकीय पटलावर चर्चेचा विषय ठरली आहे. सिंधुदुर्गात उबाठा शिवसेनेला धक्क्यावर धक्के देण्यात माहीर झालेले नामदार नितेश राणे उबाठा शिवसेनेला अजून किती धक्के देणार, यांसारखे अनुत्तरित प्रश्न सिंधुदुर्गच्या राजकीय पटलावर फिरत असतानाच राजकीय घडामोडींसाठी परिचित असलेल्या कणकवली तालुक्यात एका कार्यक्रमाच्या निमित्ताने नामदार नितेश राणे आणि त्यांचेच पूर्वीचे जवळचे सहकारी आणि आताचे उबाठा शिवसेनेचे नेतृत्व तथा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत एकाच मंचावर अगदी एकमेकांच्या शेजारी खुर्चीला खुर्ची लावून बसलेले पाहायला मिळाले. एवढंच नव्हे तर दोघांमध्ये मंचावर हास्यविनोदही रंगलेले. सतीश सावंत नामदार नितेश राणे यांना काहीतरी सांगत असून त्यातून विनोद घडला आणि दोघांच्याही चेहऱ्यावर हास्य फुललेले पाहायला मिळत होते. सतीश सावंत यांनी काही वर्षांपूर्वीच राण्यांची साथ सोडून उबाठाची मशाल हाती घेतलेली. विद्यमान पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या विरोधात त्यांनी आताच्या उबाठा शिवसेनेकडून विधानसभा निवडणूकसुद्धा लढवलेली आणि पराभूतही झालेले. राण्यांच्या विरोधात एवढी कडवी झुंज देऊन सुद्धा सहकार क्षेत्रात मजबूत पकड असलेल्या सतीश सावंत यांच्या नेतृत्वाला उबाठा शिवसेनेकडून अपेक्षित न्याय मिळाला नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात मागील कित्येक महिन्यांपासून सुरू आहे. या चर्चा एका बाजूला सुरू असतानाच कणकवली तालुक्यातील कनेडी गट शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई संचालित प्रशालेच्या 71व्या वर्धापनदिन सोहळ्यानिमित्त दोन्ही नेतृत्वाची झालेली भेट आगामी राजकीय बदलाची नांदी तर ठरणार नाही ना, अशा चर्चा आता रंगू लागल्या आहेत. बघूया आगे आगे होता है क्या?